नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे तर आज सोमवार आहे आणि आज आहे भोगी. तर भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर बराच दिवस व्हिडिओला गॅप पडलेला आहे, तर इथून पुढे आता माझी व्हिडिओ कंटिन्यू येईल. तर स्वराजच्या स्कूलचा डान्सचा पण व्हिडिओ अपलोड केला आहे, कोणी पाहिला नसेल तर पहा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ कसा वाटला त्याची एक छान अशी कमेंट करा, कारण तुमच्या कमेंटमुळे आम्हाला छान छान व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तर चला मग आता बनवायची आहे आपण जी भोगीची भाजी बनवतो ती, आणि बाजरीची भाकरी बनवायची आहे तीळ टाकून. तर आता मी तेच बनवणार आहे. तर सर्वांना उद्या संक्रांत आहे, तर मी आजच सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा देते. हॅपी मकर संक्रांती सगळ्यांना. बऱ्याच जणांचं बनवून झालेलं असेल बाजरीची भाकरी आणि जे आपण बनवतो भोगीची भाजी ती. तर आता मला बनवायची आहे, तर चला मग मी पटकन बनवून घेते. तर ज्यांनी कोणी मला सपोर्ट केलेला आहे त्यांचं मी मनापासून आभार मानते. तुमचे आशीर्वाद कायम असेच राहू द्या माझ्या पाठीशी. तर चला मग जास्त वेळ न घालवता मी आता ते बनवून घेते. दुपारी मी बाजारात गेले होते तेव्हा भाज्या घेऊन आलेले आहे. तर भाज्यामध्ये आहे वांग, गाजर, शेंग आपली असते ती पापडी शेंग, वटाणा, त्याच्यानंतर बटाटा, शेंगदाणे, पावटा, त्यानंतर ते सोलायचे हरभरे असतात ते. तर अशा प्रकारे मी भाजी घेतलेली आहे. तर आता ही स पहिल्यांदा आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायची, त्यानंतर बनवून घ्यायची आहे. तर मी दुपारीच बनवणार होते, पण भाज्या निवडायला वेळ नाही भेटला मला, म्हणून मग आता मी संध्याकाळच्याला बनवत आहे. तर बऱ्याच ताईंनी बनवली असेल आणि खाल्ली पण असेल. तर मी आता संध्याकाळची भाजी बनवत आहे. तर कोणाकोणाला ही भाजी आवडते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला मग आता मी भाजी बनवून घेते. भाज्यांमध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर ही भाजी बनवण्यासाठी मी घेतलेले आहे लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. त्यानंतर इथं खोबरं, अद्रक ते वाटलेलं आहे, ते खोबरं भाजून घेतलं होतं. त्यानंतर भाजीमध्ये तीळ टाकायचे आहे, या वाटणामध्ये पण तीळ टाकलेले आहे. त्यानंतर इथं आहे कढीपत्ता, त्याच्यानंतर टोमॅटो चिरून घेतला आहे.
तर ही भाजी बनवण्यासाठी आपण घरातले मसाले पण वापरणार आहे. तर या मसाल्यांमध्ये आहे आपल्याला हळद, मिरची पावडर, कांदा मसाला, हे सगळे मसाले ॲड करायचे. तर चला मग आता मी माझी भाजी बनवायला स्टार्ट करते. इथं तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरे मोहरीची फोडणी द्यायची. इथं मोहरी आहे, ती छान तडकल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे. त्यानंतर घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता फ्राय झाल्यानंतर ही जी आपण वाटण केलंय ते घालायचं आहे. या भाजीमध्ये मी कांदा वापरत नाही. तर हे छान परतल्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. इथं टोमॅटो छान परतलाय. त्याच्यानंतर आपल्याला जे खोबऱ्याचं वाटण आहे ते घालून घ्यायचंय. मस्त परतून घ्यायचं आहे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, तर मी आज माझी पद्धत तुमच्याशी शेअर करते. तर ॲक्च्युली बिना वाटणाची पण भाजी खूप छान होते, पण आमच्या घरी थोडंसं स्पायसी आवडतं असं भाजी वगैरे, त्यामुळं मी आज अशा पद्धतीचे बनवते. तर चॅनलवर माझा गेल्या वर्षी पण व्हिडिओ आहे, तर ती पद्धत थोडी वेगळी होती, आज मी थोडी वेगळी पद्धत वापरतीये. तर ही भाजी कशी बनवली तरी सुंदरच लागते. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले ॲड करायचे. मसाल्यामध्ये मी आता हळद घेते, हळद थोडीशी टाकते. त्यानंतर हा कांदा मसाला आहे. माझ्याकडे दोन प्रकारचे कांदा मसाले आहेत, एव्हरेस्ट आणि आपला अंबारी, आणि मिरची पावडर पण घालतीये. तर ही भाजी थोडीशी स्पायसी छान लागते, त्याच्यामुळे थोडंसं तिखट जास्त टाकलंय मी. तर आता हे मस्त परतून घेऊया. तर वाटणात पण तीळ घातलेत आणि वरून पण तीळ घालायचे आहे. तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी ह्या भाजीला स्किप करते कांदा. तर मी तर सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत, आता ह्या मस्त परतून घेऊया आपण. भाजी जेवढी आपण छान परततो तेवढी भाजीला चव मस्त येते. आणि भाजी बनवण्याची हीच तर खासियत असते, आपण भाजी कशा पद्धतीने बनवतो हे महत्त्वाचं असतं. आपण साधी भाजी बनवू किंवा खूप अशी काहीतरी वेगळी बनवू.
आता हे मी मस्तपैकी मिक्स करून घेते. इथं भाजी मस्त परतून घेतली. आता मीठ घालायचं आहे चवीपुरतं. तर भाजीला मी थोडासाच रस्सा करणार आहे, कारण वरण भात आहे सोबत. इथं घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. त्यानंतर हे परत एकदा छान परतून घेऊया. त्यानंतर आपण हे पांढरे तीळ घालूयात या भाजीमध्ये. तर टेक्स्चर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आणि भाज्या अशा कलरफुल असल्यामुळे छान दिसतात ते. त्यानंतर कोथिंबीर पण घालूया, म्हणजे आणखी छान दिसतील दिसेल आपली भाजी. तर याच्यामध्ये आता थोडं पाणी घालून मी कुकरला शिजवून घेणार आहे. तर एक दोन शिट्ट्यामध्ये ती छान भाजी शिजते. तर कशी वाटते भाजी ते तुम्हाला नंतर दाखवते पूर्ण झाल्यानंतर. मग ही भाजी आता कुकरमध्ये टाकून घेते. तर इथं कुकरमध्ये मी भाजी ओतून घेतली आहे. तर आता पाणी टाकून आपण ही शिजवून घेऊया मस्तपैकी. इथं भाजीमध्ये मी पाणी ॲड केलंय. आता झाकण लावून घेते आणि दोन शिट्ट्या काढून घेते. तर मी आता बाजरीची भाकरी बनवणार आहे तीळ लावून. इथं भाजी छान शिजली आहे. तुम्हाला जशी हवी होती तशीच भाजी झालेली आहे. त्यानंतर तिळाच्या बाजरीच्या भाकरी पण झाल्या. तर या सगळ्यांनी मस्तपैकी स्वाद घ्यायला.
फायनली माझी भाजी आणि भाकरी बनवून झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप सारी काळजी घ्या. Good night all.